गेल्या पंधरा दिवसापासून नाशिक शहरामध्ये दररोज पाऊस हजेरी लावत आहे. परंतु काल संध्याकाळी साडेपाच वाजता आलेला पाऊस हा जणू काही ढगफुटीच झाली की काय असा होता आणि त्यामध्ये वारे देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते. काल नाशिक शहरात सकाळपासूनच प्रचंड उकाडा वाढलेला होता. सायंकाळी साडेपाच वाजेनंतर पाऊस भरून आला. त्याचवेळी ताशी तीस मिमी वेगाने सोसाट्याचा वारा वाहू लागला. साडेसहा वाजेपर्यंत पाऊस धोधो कोसळत होता. या तासाभरात शहर शहरामध्ये तब्बल तीस मिमी पाऊस झाल्याचे हवामान खात्यात नोंदवले गेलेले आहे. या पावसाने शहरामध्ये दाणादाण उडाली आणि पावसामुळे अनेक ठिकाणी झाडे आणि फांद्या वीज तारावर कोसळल्याने निम्म्याहून अधिक शहर तब्बल पाच तास अंधारात होते. तर मखमलाबाद परिसरातील महादेव कॉलनी या ठिकाणी तर संध्याकाळी साडेपाचला गेलेली लाईट सकाळी साडेपाच वाजता पहाटे आली. म्हणजे जवळपास बारा तास या ठिकाणी लाईट गोल होती. वेधशाळेने शहराला येलो अलर्ट दिला होता. त्यानुसार सायंकाळी सोसाट्याचा वाऱ्यासह पावसाने शहराला झोडपले. ठिकठिकाणी पाणी साचल्याने पालिकेचे गटार कामाचे पितळ उघड पडले. जुने नाशिक, सिडको, सातपूरच्या काही घरांमध्ये पाणी देखील शिरले. आजही पाऊस येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. अरबी समुद्रात चक्रीय वाऱ्यामुळे सध्या राज्यात जागोजागी पाऊस पडत आहे. तर मंगळवारी पुन्हा कर्नाटकजवळ हवेच्या कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असल्याने आजही जोरदार वाऱ्यासह अति अतिपावसाचा अंदाज आहे. यामुळे येलो अलर्ट नाशिक शहराला देण्यात आलेला आहे. दिंडोरी रोडवर येथील जलाराम नगर येथील वादळी वाऱ्याने व पावसाने वीज वाहिनीवर झाडाची मोठी फांदी कोसळल्याने मोठा जाळ होऊन वीज पुरवठा खंडित झाला. यामुळे दिंडोरी रोडवर जलाराम नगर, आदित्य कोच, श्रीराम श्रीरामनगर, लोक सहकार नगर, पंचवटी कारंजा, मालेगाव स्टँड, रविवार पेठ हा भाग सर्वत्र अंधारामध्ये गेला. लोक सहकार नगर येथे मोठा वृक्ष उमळून पडल्याने वाहतूक देखील प्रभावित झाली होती. यावेळेस मोठा आवाज देखील झाला होता. पावसाचा वेग इतका जोरात होता की आणि आवाज एकदम सुसू करत होता आणि आकाशामध्ये मेघगर्जना खूप मोठ्या प्रमाणात होती. धूम धडाम धूम असा आवाज येत होता. जणू का बॉम्ब वर्षाव झाला की काय असे वाटत होते. पाईपलाईन रोड या ठिकाणी देखील झाड पडले. पंचवटी म्हसोबा मंदिरासमोर झाड पडले. म्हसरूळला उपकेंद्रातील एकता नगरला वीज गेली. कामटवाडे येथे झाड पडल्याने तीन तास वीज प्रवाह प्रवाहित होता. जय भवानी रोड, मुक्तिधाम हे देखील अंधारात गेले होते. वीस कॉलेज रोडला वीज तारावरून कारवर झाड पडले.
अनेक ठिकाणी अनेक अशा घटना घडल्या. पावसाचा वेग अतिशय जोरात होता आणि आपण या ठिकाणी बघू शकतो की पावसाचे जे थेंब आहेत ते असे धुक्याचे जे वारे असते लाटा, त्याप्रमाणे हा पाऊस होता. अतिशय काही थोड्या वेळातच शेतामध्ये सर्वत्र पाणीच पाणी साचले गेले. शेतकरी वर्गाने पेरणी करावी असा हा पाऊस आहे. गेल्या तीस चाळीस वर्षात आठवत नाही की मे महिन्यामध्ये एवढा पाऊस झाला असेल. तसा बघितला तर सात जूनला पावसाळा चालू होतो, परंतु अगोदर वळवाचा पाऊस दहा पंधरा दिवस अगोदर येत असतो. परंतु यावेळेस गेल्या तीन चार मे महिन्याच्या तीन चार तारखेपासूनच मुसळधार असा पाऊस सर्वत्र राज्यामध्ये चालू आहे. त्यामध्ये नाशिकमध्ये तर गेल्या पंधरा दिवसापासून दररोज पाऊस पडतो आहे आणि यामुळे जणू पावसाळा एक महिना अगोदर आलेला आहे. अजूनही सव्वीस तारखेपर्यंत पाऊस पडणार असल्याचे सांगण्यात येत आहे. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव, मनमाड, कळवण, येवला इत्यादी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्यामुळे शेतीमालाचे नुकसान झालेले आहे, कांदा पिकाचे नुकसान झालेले आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक. नाशिक महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे मोठ्या प्रमाणामध्ये बघा सर्वत्र पाणी साचलेलं आहे. अनेकांच्या घरात पाणी गेलेलं आहे. वाहनधारकांना मोठा त्रास यावेळेस सहन करावा लागलेला आहे. गेल्या पंधरा दिवसापासून अशीच परिस्थिती शहरामध्ये अनेक ठिकाणी होत आहे. अनेक ठिकाणी ड्रेनेज तुंबलेले आहेत. अनेकांचे वाहने या पावसामध्ये पाणी गेल्याने बिघडलेले आहेत. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.